आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस, शेतकऱ्यांचे केळी पिकांचं मोठं नुकसान. चोपडा तालुक्यातील गलंगी अनेर परिसरात सायंकाळी चार पाचच्या दरम्यान झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने चांगलेच थैमान घातले. शेतकऱ्यांच्या केळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर मोठमोठी झाडे उलमडून पड- पडली असून केळी बाग ही जमीनदोस्त झाले आहेत. नुकसानीचे दृश्य पाहून अक्षरशः शेतकऱ्यांचे डोळे पाणावले होते. परिसरातील झालेल्या वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसामुळे हिरावला गेला आहे. या वादळी वाऱ्यासह पावसाने गलंगीसह वेळोदे, घोडगाव, कुसुंबा, भवाडे, गणपूर व अनेक परिसरातील विटनेर, वढोदा व इतर गावातील सुद्धा केळी पीक जमीनदोस्त झाले आहे. बऱ्याच ठिकाणी झाडे व फांद्या तुटून पडल्या असल्यामुळे वीज प्रवाह रात्रभर गुल झाला होता, तर काही पत्र्यांची घरांचे पत्र उडाले असल्यामुळे सामान्य जनतेची तारांबळ उडाली. काही शेतकऱ्यांचे तर नव्वद ते शंभर टक्के नुकसानीचा सामना करावा लागत असून आता नेमके आम्ही शेतकऱ्यांनी जगावं की मरावं अशी परिस्थिती होऊन ठेपली आहे. संकटांना तोंड देताना अश्रू अनावर झाले. अशोक देवलाल जयस्वाल, जगदीश बोरसे यांचे शेडनेट पूर्णतः हा आहे उद्ध्वस्त झालेले आहे. वेळोदे येथील व काही भागातील शेतकरी यांना मोठ्या संजय नारायण बोरसे यांची कापणीला आलेली केळी पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन मोठे नुकसान झाले आहे. सुधीर लोटन बोरसे, अरुण प्रल्हाद यांचे केळी व पपई बागेचे पूर्णपणे जमीनदोस्त, तर भालचंद्र चौधरी, जयेश चौधरी, गोपीचंद सोनवणे, विठ्ठल रामदास असे अनेक परिसरातील कित्येक शेतकरी यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शासनाने तात्काळ मदत द्यावी व आम्हाला जगू द्यावे अशी विनंती करताना शेतकरी बांधव दिसून येत आहेत. सहाय्यक कृषी अधिकारी सकाळी बांधावरती पोहोचले असून सहाय्यक कृषी अधिकारी अनेर परिसरात वादळी वारासह पावसाच्या थैमानामुळे शेतकऱ्यांची मुलं नुकसान झाल्यावर सकाळी शेतकऱ्यांच्या बांधावरती पंचनामा करण्यासाठी सहाय्यक कृषी अधिकारी राहुल साळुंखे, कोतवाल सीमा करण काळे, राहुल कोडी व सकाळीच शेतीच्या वेळोदे येथील पा- पोलीस पाटील मिलिंद करण काळे उपस्थित होते. मच्छिंद्र कोळी, चोपडा तालुका प्रतिनिधी.
मी गोपाल गोविंदा रायसिंग, राहणार गलंगी. या वादळ्या पावसामुळे आपल्या शेतकऱ्यांचे आमचं लय नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने आम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे. शासनाने भर नुकसान भरपाई म्हणून द्यायला पाहिजे किंवा विमा कंपनीने द्यायला पाहिजे. हे आमचे बरेच नुकसान सर्व शेतकऱ्यांनी झालेलं आहे. आणि घोडगाव या परिसरातील सर्व लोकांचं जास्तीत जास्त प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. शंभर टक्का नुकसान आमच्या या शेतकऱ्यांचं झालेलं आहे या वादळी पावसामुळे. तरी विमा कंपनी किंवा शासनाने आम्हाला तात्काळ मदत द्यायला पाहिजे. बघून घ्या तुम्ही, हे शेतकऱ्यांचे किती नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं आणि काय नाही आणि जीवन कसं जगायचं, हे शेतकऱ्यांनी कसं जीवन जगायचं आणि एवढा खर्च झालेला आहे शेतकऱ्यांची, तरी शेतकऱ्यांनी करायचं तरी काय करायचं? शासनाने आम्हाला या आमचं एवढं नुकसान झालेलं आहे तरी शासनाने आम्हाला काही ना काही मदत तरी सर्व शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. एवढं माझं या शासनाला म्हणणं आहे की बुवा या वादळी पावसामुळे अनेर परिसरमध्ये घोडगाव, कुसुंब या सर्व खेड्यांमध्ये आमचं आतोनात नुकसान झालेलं आहे. तरी काय करायचं आणि काय नाही या शेतकऱ्यांनी मदताची अपेक्षा आहे सर्व शेतकऱ्यांनी, तरी शासनाने आम आम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.